श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे बत्तीस. उमाईसा व अवढ अवढळाची भेट. उमाईसा व अवढळ भट सर्वज्ञांच्या दर्शनासाठी निघाले. ते पैठणला आले. तेथे लखुबाईसा भेटली. त्यांनी तिला विचारले, सर्वज्ञ कोणत्या ठिकाणी राज्य करीत आहेत? तिने म्हटले, काल पिंपळवाडीला गेले. मी त्यांना वाट लावायला गेली होती. तसेच ते पिंपळवाडीला आले. तेथे महादेव पाठकाला विचारले. त्यांनी म्हटले, सर्वज्ञांना बाभूळवनात जेवू घातले. मग ब्रह्मनाथाच्या देवळात विश्रांती घेतली. नंतर सविताकडे गेले. मी आताच वाट लावून आलो. त्या दिवशी ते थकले मग थकले मग पिंपळवाडीला राहिले. उजाडल्यावर सविताला आले. तेथे देवळातील पुजाऱ्यास विचारले. त्याने सांगितले, सर्वज्ञांचा सर्वज्ञांचा मुक्काम येथे झाला. उजाडताच सर्वज्ञ जोगेश्वरीला निघून गेले. तेव्हा तेथे सुपारीची खांडे पडलेली पाहिली. ती उमाईसाने घेतली. अशा सुगंधी आणि सु सुपर सुपरिमळा फोडी आपल्या आमच्या सर्वज्ञांच्याच आहेत. मग तिने देवळातील पुजाऱ्यास विचारले, सर्वज्ञांनी गुंडणा कुठे केला? त्याने सांगितले, गुंडणा येथे केला. सभा मंडपात पूजा झाली. मग ते जोगेश्वरीला आले. तेव्हा भक्तजन गुंफा स्वच्छ करीत होते. सर्वज्ञ जोगेश्वरीच्या देवळाच्या ओसरीत आसनावर उत्तराभिमुख बसलेले होते. तेथे उमाईसाला आणि अवढळ भटाला दर्शन झाले. त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागले. मग त्यांनी मागील सर्व वृत्तांत सर्वज्ञांसमोर सांगितला. सर्वज्ञान पुढे सांगितला, आम अमक्या गावाहून अमक्या गावी आलो. मग उमाईसा म्हणाली, जी जी मी त्या ठिकाणी सुपारीची सुगंधी खांडे पाहिली आणि मनात भावले, अशा ज्या फोडी अशा ज्या फोडी त्या आमच्या सर्वज्ञांच्या, असे म्हणून मी त्या घेतल्या जी. सर्वज्ञांनी मानले. यावर बाईसा म्हणाली, बाबा मासोपवासिनी कशी भावाडू? मग तिने मग तेथे गुंफेत सर्वज्ञांचा मुक्काम झाला. ओसरीच्या उत्तर दिशेला शेवटी एका चौकडीची गुंफा, एका चौकडीचे पुढील अंगण. तेथे वीस दिवस सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा मुक्काम झाला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.